पनवेल मनपा शाळा क्रमांक 6 श्री गणेश विद्या मंदिर धाकटा खांदा येथे पालक शाळेचे आयोजन करण्यात आले. आयुक्त मंगेश चितळे व शिक्षणाधिकारी रमेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती पूजन, ईशस्तवन व स्वागतगीताने झाली. मुख्याध्यापिका श्रीमती हिलम यांच्या प्रस्ताविकानंतर अशोक रेपाळे यांनी शालेय शिस्त, डीबीटी अकाउंट व विद्यार्थ्यांच्या खाण्याच्या सवयींबाबत मार्गदर्शन केले. शिक्षिका ज्योत्स्ना भरडा यांनी विद्यार्थ्यांची सुरक्षा, गुड टच बॅड टच आणि पालक म्हणून जबाबदारी यावर सखोल मार्गदर्शन केले. केंद्रप्रमुख वैभव पाटील यांनी पालकांना महापालिकेच्या शैक्षणिक सुविधांबद्दल माहिती देऊन शिक्षणात सहभाग वाढवण्याचे आवाहन केले. कार्यक्रमाच्या उत्तरार्धात पालकांनी सकारात्मक प्रतिक्रिया दिल्या. शिक्षिका ज्योत्स्ना भरडा यांचे विशेष कौतुक करण्यात आले. मोठ्या संख्येने पालक व शाळेचा शिक्षक वर्ग यावेळी उपस्थित होता.